तर hyderabad gazetter बाबत शासन निर्णय काढल्यानंतर आता सातारा गॅझेटच्या अंमलबजावणीसाठी राज्य सरकारनं हालचाली सुरू केल्या आहेत. सातारा गॅझेटवरती आधारित अहवाल तयार करण्याचे आदेश मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीनं पुणे विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार यांना मंगळवारी दिले. हैदराबाद राजपत्रावरनं एकीकडे ओबीसी संघटनांकडनं नाराजी व्यक्त होत असताना मराठा उपसमितीनं हे पाऊल उचललंय. मनोज जरांगे पाटील यांनी सातारा गॅझेट लागू करण्याची मागणी केल्यानंतर मराठा आरक्षणावरील मंत्रिमंडळ उपसमितीनं पुणे विभागीय आयुक्तांना 3 दिवसात अहवाल सादर करण्याचे आदेश दिले. अधिक माहिती घेऊयात राहुल कुलकर्णी यांच्याकडनं. राहुल, एकीकडे ओबीसी आक्रमक आहेत GR वरनं आणि दुसरीकडे मात्र या गॅझेटियर अंमलबजावणी संदर्भात हालचाली, काय अधिक माहिती?
सरकारची कसरत आहे, कारण शिवेंद्रराजे भोसले यांनी जाहीर शब्द दिला होता मनोज जरांगे पाटील यांना की एका महिन्याच्या आत सातारा गॅझेटरची आपण अंमलबजावणी करू. आणि सातारा गॅझेटरमध्ये असं आहे की सातारा राजपत्रामध्ये पश्चिम महाराष्ट्रातील कुणबी नोंद असलेल्या कुटुंबाची नावं सविस्तर नमूद आहेत. ज्यांचं मूळ या भागात आहे त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या दृष्टीनं सरकारची ही हालचाल आहे. आता मराठवाडा आणि सातारा राजपत्रामधला मूळचा फरक असा आहे की मराठवाड्यामध्ये वैयक्तिक नोंदी नाही आहेत, सातारा संस्थानामध्ये वैयक्तिक नोंदी आहेत आणि 2004 पासूनच खरं म्हणजे वैयक्तिक नोंदीच्या आधारावरती कुणबी प्रमाणपत्र देण्यात येत होती. आता 3 दिवसामध्ये अहवाल समितीचा जो येईल तो गॅझेटरला आधार मानून सातारा संस्थांमध्ये पण कुणबी प्रमाणपत्र देण्यासंदर्भामध्ये निर्णयाचा GR निघू शकतो. तेव्हा की जेव्हा काल मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये छगन भुजबळांनी 8 पानाचं पत्र मुख्यमंत्र्यांना दिलं आणि त्याच्यामध्ये म्हटलं की त्यातला जो GR संदर्भातले काही शब्द असे आहेत की ज्यामुळं ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागतो आहे. काल मी अनेक ओबीसी समाजातल्या समाज घटकाबरोबर फुलेवाड्यामध्ये सविस्तर चर्चा केली. प्रचंड खदखद आहे ओबीसी समाजाच्या मनामध्ये आणि भारतीय जनता पार्टीनं आपला विश्वासघात केला अशा पद्धतीचा भाव पण त्यांनी व्यक्त केलाय. दुसरीकडे नागपूरमध्ये बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. 150 पेक्षा अधिक संख्येनं नेते सहभागी होतील आणि गावोगावी बैठका घेऊन प्रत्येक तालुका निहाय ओबीसी समाजाच्या मोर्चाचं नियोजन करण्याचे प्रयत्न सुरू असताना आता ही घडामोड घडते आहे. म्हणजे काय तर GR वरून अजूनही मराठा समाजामध्ये संभ्रम आहे आणि याच GR वरून ओबीसी समाजामध्ये अस्वस्थता असताना आता हा सातारा संस्थान संदर्भातला जो दिलेला शब्द आहे तो पूर्ण करण्यासाठी सरकार प्रयत्न करत आहे. बघायचंय की ह्या पद्धतीच्या GR बद्दल पुन्हा सरकारी म्हणजे ओबीसी नेत्यांची काय भूमिका असेल, कारण मराठवाड्याच्या GR संदर्भात ते न्यायालयात जाणारच आहेत. प्रज्ञा,
नक्कीच, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी राहुल.